स्थितीत पिकावरील करावयाच्या उपाययोजना या विषयामध्येच आपल्याला चारा पिकाचं नियोजन करता येईल. म्हणजे चारा हे इतर पिकासारखंच पीक आहे आणि आपण पावसाच्या ज्या काही उपाययोजना इतर पिकाला सांगितल्या तशाच प्रकारच्या आपल्याला चारा पिकाला करता येईल. आपण त्याविषयी माहिती इथं घेतलेली आहे. परंतु एक विषय या अनुषंगानं जनावरांचा राहू नये म्हणून आपल्यासमोर एक दोन शब्द सांगण्याची संधी मिळाली म्हणून त्याचा वापर करतो. तर आपल्याला जनावरांमध्ये जे काही गोठा आहे, म्हणजे आपण गोठा बांधतो आणि गोठ्यामध्ये जनावरं ठेवतो, मग ते दुधासाठी असतील किंवा आपल्या शेतात काम करणारे बैल असतील किंवा मग म्हशी असतील कोणाकडे, हे लहान वासरं असतील, तर अशा प्रकारचे आपल्याकडं पशुधन आहे, त्यामध्ये शेळ्या आल्या आणि कुक्कुटपालन देखील आलं. तर मी बोलता बोलता एखादा विषय राहिला तरी तुमच्या अडचणी असतील कायम त्या महत्त्वाच्या आहेत. एक दोन अडचणी तुम्ही विचारू शकता जर माझ्याकडून विषय राहिला एखादा तर, तुमची सध्याची अडचण असेल. परंतु या व्यवसायामध्ये जेव्हा आपण दुधाळ जनावरांचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला या सीझनमध्ये दूध देणाऱ्या गायींना कासदाह नावाचा आजार साधारणतः आपल्याला या या काळामध्ये दिसतो. तर त्याविषयी एक दोन शब्द सांगतो. कासदाह आजार हा अनेक प्रकारे जनावरांना होऊ शकतो. त्याचे कारण बॅक्टेरियल आहेत, व्हायरल आहेत, फंगल आहेत आणि मॅनेजमेंटल पण आहेत, म्हणजे व्यवस्थापनाचे पण आहेत. तर जनरली आपल्या गोठ्यामध्ये जर घाण असेल, म्हणजे जनावर जिथं आपण बांधतो तिथं चिखल असेल आणि त्याचं जी काही गोमूत्र आहे, गाईचं गोमूत्र तिथं थांबलेलं आहे आणि चिखल आहे, अशा ठिकाणी जनावर बसलं समजा आणि बसल्यानंतर त्याचं सड म्हणजे दूध काढायचं सड त्याच्या त्या घाणीमध्ये राहिलं तर अशा वेळेस त्या जीवाणूंना सोप्या पद्धतीनं कासेमध्ये प्रवास करण्यास सोपं होतं आणि ते एंट्री करतात. जेव्हा या कासेमध्ये एंट्री करतात तेव्हा त्याला एक तिथं म्हणतो आपण मीडिया किंवा कल्चर किंवा आपण म्हणू त्याला वातावरण, या जीवाणूंना वाढण्यासाठी मिळणारं वातावरण हे कासेमध्ये सगळ्यात चांगलं असतं, कारण तिथं पिशवी असते, पिशवीमध्ये हे चांगल्या प्रकारे वाढतात आणि एकदम काही दिवसांना आपण पाहतो दु कासेला निब्बरपणा आलेला असतो किंवा सूज येते आणि आपल्याला ओळखू येतं की गाईचं दूध कमी झालेलं आहे आणि दूध पण कसं तरी खराब यायला लागले. या कासदाहाला आपण कासदाह हा दोन तीन प्रकारचा आहे, त्याच्यामध्ये क्लिनिकल आहे, सब क्लिनिकल आहे, ॲक्यूट आहे. आणि मग जर रोगप्रतिकार शक्ती जनावरांची चांगली आहे, त्याला चांगलं खा आहार आहे, तर आपण त्याला थोड्या दिवसानंतर म्हणजे लेट आजार होतो, त्याला आपण क्रॉनिक पण म्हणतो. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या प्रकारचा कासदाह होतो. तर हा होऊ नये म्हणून एकच चांगला रामबाण उपाय आहे, आपल्या गोठ्यामध्ये स्वच्छता असावी. मग हे करण्यासाठी काय पाहिजे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. पावसाळा येण्यापूर्वी आपल्या गोठ्यामध्ये उतार किंवा गड्डे किंवा पाणी साचणार नाही अशी जागा नसावी. हे करण्यापूर्वी मी म्हणेल की पावसाळा लागायच्या अगोदरच आपल्या गोठ्यामध्ये आपण मुरुम टाकून घ्यावा. त्याच्या अगोदर आपण शंभर स्क्वेअर फुटला एक दोन ते तीन किलो चुना आपण अंथरून घेतला आणि त्याच्यावर मुरुम टाकला तर अतिशय चांगलं. हे केलं तर आपलं सत्तर टक्के ही रिस्क कमी झाली. म्हणजे कासदा आपल्या जनावराला, दुधाळ जनावराला येण्याची. आता बैल असेल तर बैलाला काही हा रोग होत नाही. कासदा हा रोग दुधाळ जनावराचा आहे, जी गाय दूध देते तिचा आहे, कासेला होणारा आजार आहे, त्याच्यामुळे बैलाचा काही व्यवस्थित संबंध येत नाही. परंतु बैलांना जर म्हणलं गोठा घाण आहे तर काय होऊ शकतं? आता पाहिलं असेल लंपी स्किन आजार होता मागच्या दोन चार वर्षामध्ये, जसा माणसाला कोरोना आला तसंच जनावरांना लंपी स्किन डिसीज आला होता. त्याच्यामध्ये काय होत होतं, गाठी येत होत्या आणि गाठीतून रक्त वाहणे हा पण एक विषाणूजन्य आजार होता. तर हा आजार कशामुळे पसरत होता, तर हा मोठ्या डासामुळे पसरत हो-, पसरत होता. हे डास एकमेका जनावराला चावायचे, रक्तामधून हा आजार पसरायचा. म्हणजेच या दिवसामध्ये मोठे मोठे डास होतात, तर हे डास होऊ नये म्हणून परत स्वच्छता महत्वाची. किंवा आपण मी म्हणेल की आता या सीझनला आपल्या गोठ्यामध्ये जर जनावरं नुसते शेपट हलवत असतील, म्हणजे उभा टाकलं तरी शेपट हलवतात, सहा वाजता जास्त हलवतात, म्हणजे दिवस मावळल्यानंतर, त्यावेळेस ओळखून घ्यायचं की आपल्या जनावरांना चावणारे मच्छर तिथं भरपूर आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल मच्छरच नाही, मोठ्या माश्या देखील असतात, त्याला आपण ढोल माशी म्हणतो किंवा मोठ्या सोंडाच्या माश्या म्हणतो. अक्षरशः त्या इतक्या सुयासारख्या त्यांच्या सोंडा असतात आणि जेव्हा ते जनावरांच्या मानेवर बसतात किंवा अंगावर बसतात तेव्हा ते त्या सोंडमध्ये टाकून डायरेक्ट रक्त पितात. तर अशा प्रकारच्या रक्त पिणारे प्राणी त्या जनावरांच्या अंगावर असतील आणि जनरली हे एक दोन एम एल रक्त रोज पितात. अशा माश्या जर एखाद्या जनावराला वीस तीस चावून चालल्या तर त्याचं रक्त सगळं रक्तदानच होऊन जातं आणि मग आपण दुधाची अपेक्षा याच्याकडून कशी करणार? तर अशा प्रकारे हे आपल्या गोठ्यामध्ये होऊ नये म्हणून आपण गोठ्यामध्ये एखादं सायपरमेथ्रिन सारखं औषध दोन टक्के आपण फवारणी करावी. आणि ही फवारणी करताना मात्र काळजी आपल्याला करायची की बाबा जे जनावरांच्या चाऱ्यावर नाही फवारायचे, हे फवारायचं आपल्याला गोठ्याच्या अवतीभोवती किंवा जिथं अंधारा म्हणजे अंधार पडलेला आहे गोठ्यामध्ये किंवा अंधारी जागा आहे म्हणतो आपण, अशा ठिकाणी त्यांना जास्त राहण्यास वाव मिळतो. दिवसा ते अंधार तिथं राहतात आणि रात्री दिवस मावळल्यानंतर परत अंधार होतो तर ते बाहेर निघतात, अशा वेळेस जनावरांना जास्त चावतात. म्हणून आपण या ठिकाणी सायपरमेथ्रिन दोन टक्के ही आपण फवारणी करून घेतली म्हणजे एका लिटरला दोन ते चार एम एल, नेहमी नेहमी तुम्ही फवारलेला असेल तर तुम्हाला चार एम एल वापरावं लागेल, पहिल्यांदा तुम्ही फवारत असाल तर तुम्ही दोन एम एल देखील वापरलं तर तुम्हाला याचे रिझल्ट मिळू शकतात. म्हणजे याची फवारणी केली की आपल्याकडे माशा, मच्छर किंवा ते चावणाऱ्या माशा याच्यापासून आपल्याला सुटका होईल आणि गोचडापासून देखील सुटका होईल. हे झाले परोपजीवीचं नियंत्रण. दुसरं कासदाहाचे नियंत्रण, म्हणजे आपण कासदाहाचं बोलत होतो तेव्हा मला हे मच्छराचं आठवलं म्हणून मी सांगितलं, परंतु ह्या दोन गोष्टी आपल्याला सध्या सतावणार आहेत, त्याच्यासाठी आपण गोठ्याच्या आजूबाजूला या सायपरमेथ्रिनची जर फवारणी केली, म्हणजे बाहेरून देखील मा बा समजा आपला गोठ्याच्या अलीकडली बाजू आहे आणि पलीकडली बाजू आहे, समजा गोठ्याच्या कंपाऊंडच्या बाहेर म्हणजे भिंतीच्या पलीकडून किंवा जाळीच्या पलीकडून तरी आपण दोन्ही साईडला आपण ती फवारणी केली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण मच्छर, गोचीड आणि चावणाऱ्या माशा यांचं नियंत्रण या काळामध्ये करण्याचं गरजेचं आहे. तर त्यापासून आपण जनावरांचं लंपी स्किन डिसीज किंवा हा जो चर्मरोग आहे त्याच्यापासून आपण जनावरांचं संरक्षण करू शकतो आणि कासदाह या रोगापासून आपण संरक्षण करू शकतो. अशा प्रकारचे दोन आजार आपल्याला या काळामध्ये जनावरांना होऊ शकतात हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. आता चालता चालताच एक दुसरी गोष्ट मला एक तुम्हाला सांगावीशी वाटते की आता पावसाळा सुरू आहे, आपल्याकडं हिरवा चारा मुबलक आलेला आहे, म्हणजे बांधाला जरी आपण जनावरं बा बांधले तरी पोटभर चारा मिळतो. हा चारा कुठपर्यंत मिळतो आपल्याला? डिसेंबर जानेवारीपर्यंत मिळतो. म्हणजे तो सुका जोपर्यंत उन्हाळा येत राहतो जानेवारीच्या नंतर तोपर्यंत सुकायला लागतो. मग मात्र आपल्याला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून इथपर्यंत आपल्याला हा हिरवा चारा मिळण्याचं प्रमाण मात्र कमी होऊन जातं. तर हे संकट आपल्याला येणार आहे उन्हाळ्यामध्ये, हे येणार आहे आणि आपल्या जनावराला हिरवा चारा त्यावेळेस मिळणार नाही उन्हाळ्यामध्ये. म्हणून आपण दुधाळ जनावरांना हिरवा चारा याच काळामध्ये आपण साठवून ठेवू शकतो, त्याला म्हणायचं मुरघास बनवणे. आता हे मुरघास बनवायचं सोपं या काळात आहे, कारण अतिरिक्त हिरवा चारा आता आहे. मग हा चारा आपण मुरघास रूपी बॅगमध्ये कुट्टी करून दाबून टाकला. मुरघास कसा बनवायचा हे मी पूर्ण नंतर तुम्हाला सांगेल किंवा तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तुमच्या मोबाईललाही मुरघास कसा बनवायचा हे तुम्ही पाहू शकता. मुरघास म्हणजे साधारण मका हिरवी असेल किंवा कोणताही हिरवा चारा असेल त्याची आपण कुट्टी करून घेणं आणि बॅगमध्ये भरून टाकणं. ही मकाची चाऱ्याची कुट्टी पंचेचाळीस दिवस हवा बंद ठेवणे, याच्यामध्ये हा मुरघास तयार होतो आणि हा मुरघास आपण नंतर जानेवारी फेब्रुवारी जेव्हा हा हिरवा चारा आपल्याला कमी पडेल तेव्हा ही बॅग उघडायची आणि आपण हा चारा दुधा जनावरांसाठी किंवा जनावरांसाठी वापरू शकतो. हा हिरवा म्हणून वापरता येतो, म्हणजे आपला हा चारा खरीपातला उन्हाळ्यामध्ये हिरवा म्हणून वापरू शकतो. हे एक मला वाटतं या या काळामध्ये करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला हा आता जर आपण जागा राहिलो तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा मिळू शकतो जर आपण मुरघास केला तर. आता तुम्ही म्हणले आता मुरघास करायला चारा नाहीये, तर मग आपण रब्बीच्या या काळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये ते पण नियोजन करू शकतो. जेव्हा आपलं सोयाबीन निघेल किंवा आपली एखादं खरीपचं पीक निघेल, मूग निघेल, तर अशा काळामध्ये आपण दहा गुंठे दोन गुंठे म्हणजे एका जनावराला आपण जनरली एक गुंठे जरी मका लावली, एका जनावरासाठी एक गुंठे जरी मका लावली तरी आपल्याला या जनावराचं नियोजन उन्हाळ्यामध्ये हिरव्या चाऱ्याचं करता येईल. हे एक मला सांगावंसं वाटतं. आता राहिल्या ह्या दोन तीन गोष्टीनंतर अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या एक सांगायचं म्हणजे आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये कमी पाण्यावर वर्षभर चारा हिरवा निर्माण होण्यासाठी काही नेपियरच्या जाती आहेत. म्हणजे आपल्याकडं मकाच नसेल किंवा मकाच का लावायची याची कारणं अनेक आहेत, परंतु कमी पाण्यावर आणि जास्त चारा निर्माण करणाऱ्या ह्या नेपियर जाती आहेत. आजकाल तुमच्याकडे पण बऱ्याच याच्या या जाती आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये डी एच एन सिक्स आमच्याकडे आहे, फुले गुणवंत एक आहे आणि बायफ टेन नावाची एक जात आहे. तर या तिन्ही चांगले आहेत, चढाओढीत आहेत. याच्यापेक्षाही नवीन आज खाजगीमध्ये बऱ्याच जा जाती आल्या आहेत. रेड नेपियर आहे, सुपर नेपियर आहे, मग सी ओ वन आहे, तर I G F R आयच्या काही जाती आहेत, अनेक नेपियरच्या जाती आहेत. हे ऊसापासून संकर केलेले सगळे चाऱ्याच्या जाती आहेत. याच्यामध्ये कोणामध्ये मका टाकलेली आहे, कोणामध्ये बाजरी टाकलेली आहे, बायफ टेनमध्ये बाजरी आहे, मका याच्यामध्ये फुले गुणवंतमध्ये, अशा प्रकारचं हे हायब्रिडायझेशन करून चारे आणलेले आहेत. तर हे चाऱ्यांचे जे काही ठोंब आहेत ते ठोंब आपल्या इथं या तिन्ही जातीचे आहेत, ते आम्ही एक रुपया प्रति ठोंब असं प्रमाणे विकतो. तर ते तुम्ही उन्हाळ्याच्या नियोजनासाठी, आता लागवडीचा टाईम आहे तर तो दे तो देखील तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. तर हे चाऱ्याचे ठोंब आपल्या कृषी विज्ञान केंद्रातून तुम्ही घेऊन जावे. तर हे याच्यामुळे काय होईल की याच्यामुळे तुम्हाला वर्षभर कमी पाण्यावर बारा महिने हिरवा चारा निर्माण करता येईल आणि हा चारा तुम्हाला वर्षभर हिरवा चारा म्हणून वापरता येईल. ही एक झाली चौथी गोष्ट. अजून पाचवी गोष्ट, या या वेळेनुसार तुम्हाला काय करणं गरजेचं आहे हे एक मला सांगावंसं वाटतं की दुधाचं जे जनावर आहे त्या जनावरांना खनिज मिश्रण म्हणजे मिनरल मिक्सचर हे जे आपण चारतो ते या काळामध्ये चारलं पाहिजे. याचा काय फायदा होईल, तर याचा उन्हाळ्यातून जे जनावर दुधावर आलेले आहेत त्यांच्यामध्ये कमतरता दिसतात. तर आमचे चौधरी सर तर नेहमी सांगतात की जनावरांना झिंकची कमतरता आहे, तर हे झिंक रोग प्रतिकारशक्तीसाठी गरजेचे, त्वचेला चमक आणण्यासाठी गरजेचे. ज्या जनावरांना त्वचेला चमक नाही किंवा रोग प्रतिकारशक्ती कमी झाली आहे, नेहमी नेहमी आजारी पडतं, दूध कमी देतं, अशा जनावरांना हे मिनरल्स गरजेचे आहेत. म्हणून आपण ते खाद्यावाटे किंवा त्यांच्या आहारावाटे खनिज पावडरद्वारे आपण देतो, त्याला आपण म्हणतो खनिज मिश्रण, मिनरल मिक्सचर. असा हे मिनरल मिक्सचर आपण या दुधाळ जनावराला द्यावं. यानं तुमचे काय फायदे होतील, तर याने दोन फायदे होतील. दररोजचं दूध देण्याचं प्रमाण त्याचं अर्धा ते एक लिटरनं एका वेळेला वाढेल, म्हणजे दिवसामध्ये सकाळी अर्धा लिटर तर संध्याकाळी अर्धा लिटर, किंवा सकाळी एक लिटर जास्त दूध देणार असेल तर संध्याकाळी एक लिटर, म्हणजे असं दोन लिटर दूध यानं वाढेल या मिनरल मिक्सचरनं. आणि दुसरा फायदा काय होईल, तर या जनावराला दुसऱ्या वेताची तयार करताना, म्हणजे दुसऱ्या वेळेस तुम्हाला वासरू तयार ठेवताना पोटामध्ये त्याची तयारी करताना सोपं जाईल. जनावर जे जनरली आपण खाऊ घालताना दूध देत राहतं देत राहतं, पण त्याला दुसऱ्या वेताची तयारी करण्याचं कमतरतेमुळे ते राहून जातं. आणि मग तुम्ही म्हणता जनावर मांस दाखवत नाही, बऱ्याच वेळा ते वेळेवर वासरू येत नाही किंवा मग सहा सहा महिने रिकामं राहतं. ह्या तक्रारी या मिनरल डिफिशियन्सीच्या आहेत. आणि म्हणून मिनरल मिक्सचर जर त्याला देत राहिलो तर आपण ते तिसऱ्या ते चौथ्या महिन्यामध्ये वेळेवर त्याला भरू शकतो आणि वर्षभरामध्ये एक वासरू आणि आपला दुग्ध व्यवसाय फायद्याकडे आपण नेऊ शकतो. म्हणून मिनरल मिक्सचर हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे चारल्यानंतर जनावर तुमचं तीन ते चार महिन्यामध्ये भरून राह जातं आणि नंतर आपण बारा महिन्याला एक वासरूप्रमाणे दुग्ध व्यवसाय आपला फायद्यात जातो. तर अशा प्रकारे आपण मिनरल मिक्सचरचा वापर करावा. यानं दोन फायदे होतील, दूध वाढ होईल आणि जनावर वेळेवर तुम्हाला दुसरं वेताची तयारी करून दुसरं वेत पण वेळेवर देईल. तर मिनरल मिक्सचर रोज द्यायचे किती, तर हे चांगल्या कंपनीचं असावं, सरकारी दवाखान्यामध्ये पण हे मिळतं, जर उपलब्ध असेल तर तिथलं घ्यावं, नाहीतर आपल्या मेडिकलवरती हे खनिज पावडरचे अनेक ब्रँड आहेत, मी विशिष्ट ब्रँडच घ्या म्हणणार नाही, परंतु खनिज मिश्रणाचे अनेक ब्रँड आहेत, त्याच्यापैकी कोणताही चांगला एक शंभर ते दीडशे रुपये प्रति किलो प्रमाणे याचा भाव आहे. आणि हे तुम्ही दररोजच्या ज-, जनावरांच्या आहारामध्ये दररोज पन्नास ग्रॅम प्रति दिवस आपण हे वापरायचे. तर अशा प्रकारे हे खनिज पावडर वापरल्यामुळे आपलं जनावर चांगलं दूध देईल आणि वेळेवर भरून जाईल आणि आपला दुग्ध व्यवसाय हा चांगला राहील. हे दूध वाढण्यासाठी, दूध कायम चांगलं देण्यासाठी आणि दुसऱ्या वेताची तयारी करण्यासाठी अतिशय गरजेचे. हे झालं, मला वाटलं पाचवी गोष्ट सांगावी. आता याच अनुषंगाने शेळी पालनमध्ये इथून पुढं पिसवा, जसे गोचिड या जनावरांमध्ये होतात तसं शेळ्यामध्ये पिसवा होतात, तर या पिसवा देखील इथून पुढे वाढतात. तर पिसवामुळेच बऱ्याच शेळ्यांची कंडिशन जी आहे ती ॲनिमिक होते. ॲनिमिक म्हणजे रक्त कमी होतं. पर्टिक्युलरली जे न-, तरुण वयाचे जे बोकड आहेत <coughs> किंवा तरुण वयाचे ज्या पाटी आहेत त्यांना या पिसवांचा त्रास जास्त असतो. म्हणून या पिसवांचा कंट्रोल करण्यासाठी परत सायपरमेथ्रिन हे औषध आपण वापरू शकतो. त्याचे स्प्रे जर आपण घेतला किंवा एखाद्या ड्रममध्ये आपण एक शंभर ते पन्नास लिटर पाणी ठेवलं आणि त्याच्यामधून हे पिल्ले डुबून काढले, नाकात आणि डोळ्यात जर जाऊ दिलं नाही औषध, तर आपल्याला हे सोप्या पद्धतीने त्याचं नियोजन करता येतं आणि ह्या पिसवांपासून या शेळ्यांची सुटका करता येईल. पिसवा हा या सीझनमध्ये वाढणाराच, अं, प्राणी आहे. म्हणजे पिसवा म्हणजे आपण पाहिलं ना पिसवा कसा असतो, उड्या मारत चालतो तो आणि रक्त पिणारा प्राणी आहे.
त्याला प्रमाण काय?
सांगितलं तसं दोन टक्के म्हणलं ना, चार एम एल प्रति लिटर तुम्ही जर याच्या वेळ अगोदर वापरला असेल, पहिल्यांदा वापरत असाल तर दोन एम एल प्रति लिटर, मी अगोदरच सांगितलं होते.
लहान बकरा असेल तरी चालतं का?
हा, प-, जे लहान बकरे आहेत ते तुम्हाला एका ड्रममध्ये डुबून घेतले तरी चालतात, फक्त नाका तोंडात जाऊ द्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला ते डुबून व्यवस्थित घ्यावं लागेल, किंवा तुम्ही त्याला आंघोळ घातली आपल्या कपड्यांना तरी चालते. तर अशा प्रकारे या शेळ्यांचं पिसवा आणि इतर काही अडचणी असतील तर मला वाटतं तुम्ही सांगाव्यात.
ते सर, तुम्ही आता औषधाचं सांगितलं नाही, पावडर नाही का पाहिलं बीएससी पावडर
हा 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 रक्षक नावाचं पावडर आहे, एक पावडर पण आहे, रक्षक नावाचं पावडर आहे. आपल्या कपड्यावर, एखाद्या कपड्यावर घ्यायचं आणि अंगावर आपण नाही का म्हणतो ते असं मारल्यानंतर ते पावडर लागतं, तशा प्रकारे एक बारीक म्हणजे काय म्हणतो जा-, अं,
नाही, जमिनीवर पण शिकता आलं पाहिजे आपल्या तिथं आपण गोठ्यात.
जमिनीवर तुम्ही बी एस सी पावडर हे वापरा, बी एस सी पावडर आहे, बी एस सी पावडर वापरा.
पावडर लावला तर चाटलं
हा, चाटल्यानंतर मग उपाशी जर जनावर असेल तर एखाद्या वेळेस चाटू शकते, त्याच्यामुळे त्याला आधीच पोटभर खायला द्यावं लागेल आणि मग त्याच्या अंगाला लावावं लागेल, है ना. पोट भरल्यावर ते चाटणार नाही, शक्यतो थोडं चाटल्यावर काही होत नाही, परंतु एखाद्या जनावराच्या नाका तोंडात गेलं तर मग प्रॉब्लेम होऊ शकते, त्यासाठी तो उपाशी नसावा, पाणी प्यायला असावा, है ना. अजून काही तुमचा प्रश्न असेल तर विचारा,
सर, आमचा बैल आहे बरं का, तर बैलाच्या खांद्याला असं काळ काळ झालेले आहे आणि ते मी असं बांधला की भुशी होती झाडाला याला.
विचारा. हम्म. तुम्ही वानडगावचे आहेत ना, खनेपुरीचे.
नाही कोणी
मला फोटो टाका त्याचा, फोटो टाकल्यावर मला कळलं, लक्षात येईल. आता त्याच्यामध्ये जे त्वचेचा आजार आहे, एका बरेच काही वेगवेगळे असतात, हा ना, खांद्याला जे येतात ना तर वेगवेगळे असतात, मला बघितल्यावर लक्षात येईल. तुम्ही फोटो टाका त्याचा.
आपण पावडर टाकून.
काय म्हणले? हा, जंतनाशकचा चांगला प्रश्न विचारला. जंतनाशक का वापरायचं? कारण बोलू शकतो ना सर पाच मिनिट? तर जंतनाशक का वापरायचं? कारण जे काही वासरं आहेत, लहान लहान वासरं, म्हणजे तुम्ही बघितलं असेल, हे ओळखायचं कसं? दोन गोष्टींना आपल्याला जंताचा प्रादुर्भाव जनावराला झाला का हे कळतं. दोन गोष्टी, एक त्याच्या पोटाला जे आकार आहे, खालून आपण बघितलं जमिनीकून, जमिनीकून आकार बघितलं जसा फुगा फुगवलेला असतो आपला फुगा, तसंच पोट, जनावराचं पोट फुगलेलं असतं. आणि बरगड्या बघितलं तर पोटाचाच आकार वाढलेला असतो आणि बरगड्या मात्र बारीक असतात. म्हणजे पोटाच्या आकारासारखी त्याची तब्येत नसते. जनरली आपण म्हणतो पोटभर जेवलंय, परंतु तसं त्याचं मांस नसतं वाढलेलं, मांस हे कमी असतं अंगावर आणि मग पोटाचाच आकार वाढत असतो. जर आपल्या वासराचा पोटाचाच आकार वाढत गेला तर समजायचं आपल्या जनावराला जंत आहे. हे कोणाला जास्त होतं? संकरित जास्त गाईच्या वासरांना होतं आणि म्हशींच्या जास्त वासरांना होतं. म्हणजे आपण वगारी किंवा हाले असं म्हणतो ना, तर त्यांना जास्त प्रमाणात हे होतं. देशी गाईच्या वासराला जरा कमी होतं. आता हे नॅचरली त्याच्या रोग प्रतिकारशक्ती त्याच्यामध्ये जास्त आहे, समजा ते जंत तिथं वाढू देत नाही, कारण ते पारंपरिक इथंच आहेत, पिढ्यान पिढ्या देशी गोवंश इथंच आहे, म्हणून त्यांच्यात कमी प्रमाण होतं. परंतु हे संकरित आपल्याकडलं नाही, किंवा मग आपल्या गाई म्हशीच्या याला दुधाचं प्रमाण आपण कमी पाजलं, त्याचं आहार कमी राहिला, ते लवकर दुधाहून चाऱ्यावर गेलं नाही, तर यांना हे जंताचं प्रमाण वाढतं. तर अशा वासरांना आपण दर सीझनला, म्हणजे उन्हाळ्यात एकदा, पावसाळ्यात एकदा आणि उन्हाळ्यात एकदा, म्हणजे ते पावसाळा, उन्हाळा, हिवाळा असे तीन सीझनला तीन वेळा जंतनाशक केलं पाहिजे. जंतनाशक करताना मात्र तेच तेच औषध नाही वापरायचं, कारण तुम्ही म्हणताय पहिल्यांदा तेच वापरलं, परत दुसऱ्यांदा तेच वापरलं, तिसऱ्यांदा तेच, तर तुम्हाला त्याचा रिझल्ट नाही मिळणार. तर औषध मात्र तीन प्रकारचं वापरायचं. पहिल्यांदा पावसाळ्यात वेगळं, तुम्ही लिहून ठेवायचं पावसाळ्यात हेच वापरणार, चालतं. परंतु ते पावसाळ्यात तेच, हिवाळ्यात तेच, उन्हाळ्यात तेच म्हणलं तर तुमच्या जंतनाशकाला पुन्हा काय होतं, एक शक्ती प्राप्त होते आणि ते तुम्ही वापस औषध वापरलं तरी काही परिणाम दिसत नाही. म्हणजे त्या जंतांना एक पॉवर मिळून जाते आणि ते पचवायचे औषध ताकद मिळते. त्याच्यामुळे तो औषधाचं एक आपल्याला लक्षात घ्यायचं की बाबा वेगळं वापरायचं. पहिल्यांदा अल्बेंडाझोल वापरा, दुसऱ्यांदा आयव्हरमेक्टिन वापरा, तिसऱ्यांदा फेबेंडेझॉल वापरा किंवा क्लोसेंटल वापरा. असे अनेक औषध आहेत, त्याच्यापैकी तीन वापरायचे कोणतेही आणि त्या सीझनला आपल्याला ते वापरता येईल. हे झालं जंतनाशकाचं. आता शेळ्यामध्ये पण जंतनाशकाचा रोल आहे. जे वा पिल्लं आहेत, लहान लहान पिल्लं, हे प्रति सहा महिन्यापर्यंत वाढीचा दर आहे त्यांचा, तर तो दर वाढीचा हा जंतामुळं कमकुवत होतो किंवा त्याचं वजन पाहिजे तेवढं होत नाही आणि त्याला खाल्लेलंही अंगी लागत नाही, कारण हे जंतच पोटात खाऊन जातात. याला आपण इंडो पॅरासाइट म्हणतो किंवा आंतर परजीवी म्हणतो. बाह्य परजीवी म्हणजे गोचीड, गोमाशा, पिसवा हे बाहेर दिसणार आहेत, परंतु पोटामध्ये असणार आहेत. जसं शेतामध्ये तण आहे तसं हे पोटामध्ये असणारे जंत आहेत, तर हे पोटातलं जे काही खाल्लेलं मटेरियल आहे ते हेच खाऊन जातात. मग हे वासराला किंवा लहान पिल्लाला मिळत नाही आणि त्याच्यामुळे त्याचं कुपोषण होतं. ॲनिमिया, जर आपण त्याचे डोळे बघितले या जंतावाल्या प्राण्याचे, म्हणजे मोठं पोट असणाऱ्या वासराचं असो किंवा शेळ्यांच्या पिल्ल्याचे असो, तर रक्ताचं प्रमाण कमी झालेलं असतं, पांढरे शिपट डोळे पडलेले असतात, पांढरा कलर येतो त्याचा. याच्यावरून बी कळू शकतो की आपल्या पिल्लांना वासरांना रक्तक्षय किंवा ॲनिमिया झालेला आहे आणि आपण या जंतामुळे याचं नुकसान व्हायला. तर अशा वेळेस आपण त्या पोटातल्या जंतासाठी देखील ही औषधं पिल्ल्यांना, पण पिल्ल्यांना शेळ्याचं कधी कधी वापरायचं तर प्रति दोन महिन्याला वापरायचं. म्हणजे दोन महिन्याला म्हणजे समजा पिल्लू जन्मलंय तर दोन महिन्यानंतर म्हणजे सहा महिन्यामध्ये तीन वेळा असा डोस आहे त्याचा. तर तेच परत औषधं मात्र वेगवेगळे वापरायचे आणि दोन महिन्याला त्याचं जंतनाशन करून घ्यायचं. हे शेळ्यासाठी गरजेचं. मला वाटतंय शंका समाधान झालं का तुमचं आता?
काय कोंबड्या?
हां, आता कोंबड्यासाठी कोंबड्यासाठी जंतनाशक ज्या काही अंड्यावरल्या कोंबड्या आहेत, अंड्यावरल्या ज्या काही कोंबड्या आहेत त्या अंड्यावरल्या कोंबड्यांना आपण जंतनाशन हे समजा त्यांची चकाकी नसेल, अंड्याचं प्रमाण कमी झालं तर अशा वेळेस आपण त्यांचं जंतनाशन करून घेतो. जनरली वर्षातून एकदा आपण कोंबड्याला जंतनाशन वापरतो. त्यांना काय आपण वासरासारखं नेहमी नेहमी, कारण त्यांना खाण्याचं जे काही आहे या म्हणजे कोंबड्याचं आलं म्हणून एक लक्षात आलं, जरा जनावरांना जास्त जंतनाशकाची का गरज पडते, कारण ते निसर्गातलं खातात, कारण ते गवत खातात, गवतामध्ये मग गोगलगाय आलेली असते, इतर प्राणी पण फिरून गेलेले असतात, त्यांची विष्ठा तिथं पडलेली असते आणि मग ते आहारावाटे त्यांच्या पोटामध्ये ते अंडी त्याचे जास्त जातात, चाऱ्या चाऱ्याद्वारे त्यांच्या पोटामध्ये हे अंडी जातात. म्हणून जंतनाशकाची गरज ही चारा खाणाऱ्या प्राण्याला जास्त पडते. कोंबड्यांना का पडत नाही, कारण त्यांना आपण आपण दाणे देतो आणि आपण दाणे देत असल्यामुळे ते काही बाहेरचं खात नाही, अशामुळे त्यांना जंतनाशकाची जास्त गरज पडत नाही. तर मला वाटतं काही प्रश्न असतील, धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली.
धन्यवाद सर. यानंतर.